नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यानंतर त्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये जनाधार वाढवावा ह्या उद्देशानं त्यावेळचे जे भारतीय जनता पक्षाचे ने नेते होते त्यांनी सामाजिक समरसता आणि आजच्या भाषेत बोलायचं झालं तर नवीन सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग त्यावेळेला सुरू केलेला होता आणि त्यातूनच माधव ही संकल्पना पुढं आलेली होती. माधव म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असलेला जो जे तीन समाज आहेत त्यामध्ये माळी समाज होता, धनगर समाज होता आणि वंजारी समाज होता. हे तीन समाजांना एकत्र करून किंबहुना त्यांचे प्रश्न हाताशी घेऊन त्या समाजाचं समाजातलं नेतृत्व वाढवून या समाजांना आपल्या पक्षाबरोबर जोडायचं असं त्यावेळच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी एक धोरण आखलं आणि त्यातून माधव ही संकल्पना पुढं आली. या संकल्पनेतूनच आपल्याला माहीत आहे की प्राध्यापक ना स फरांदेंसारखे अत्यंत बुद्धिमान आणि अभ्यासू आणि अत्यंत उत्तम वक्ते असलेले असं नेतृत्व पुढं आलं. ते विधान परिषदेचे सभापती म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं, आमदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. त्यानंतर माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनीही काम केलं, मा मंत्री म्हणून काम केलं, पक्षाच्या अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आणि आजही ते पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा कार्यरत झालेले आहेत, अण्णासाहेब डांगे. त्यानंतर तिसरे नेतृत्व भारतीय जनता पक्षातून पुढं आलं ते गोपीनाथराव मुंडे यांचं. आणि गोपीनाथराव मुंडे यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, विधानसभेतले विरोधी पक्षनेते, पक्षाचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय मंत्री अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या. याचबरोबर म्हणजे माधव या संकल्पनेबरोबरच आणखी काही छोटे छोटे जे समाज आहेत त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं त्यावेळेला केलेला होता <clears throat> आणि त्याचा निश्चितच परिणाम हा त्या पक्षाला जनाधार वाढवण्यासाठी झाला. शिवसेनेमध्येही तसाच प्रयत्न झाला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं शिवसेनेची वाढ केली, विस्तार केला, त्यामुळं वेगवेगळे समाज घटक हे शिवसेनेशी सुद्धा जोडले गेले आणि खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचा पक्ष अशी त्याची एक बांधणी तयार झालेली होती. गेल्या काही दिवसात आपल्याला असं दिसतंय की भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सांगली जिल्ह्यातल्या जत विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आमदार गोपीचंद पडळकर हे एक प्रकारे बहुजनवादी नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत असं आपल्याला दिसेल.
मधल्या काळामध्ये गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीच्या काही नेत्यांबद्दल काही वक्तव्य केली, त्याला त्या नेत्यांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी उत्तरं दिली, प्रत्युत्तरं दिली. त्या वादात मला इथं पडायचं नाही आहे. मी गोपीचंद पडळकरांनी जी काही वक्तव्य त्यावेळेला केली किंवा त्यांच्या विरोधामध्ये जी काही वक्तव्य प्र प्रत्युत्तरं झाली त्याचंही समर्थन बिलकुल करत नाही. फक्त मी एका गोष्टीकडे लक्ष वेधतोय. भारतीय जनता पक्षानं जो पूर्वी सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केलेला होता त्या प्रयोगाचं पुढचं स्वरूप हे गोपीचंद पडळकर अंमलात आणतायत का, असा एक सवाल या निमित्तानं मी उपस्थित करतोय. याकरता आपल्याला खूप बारकाईनं त्यांची भाषणं, त्यांच्या मुलाखती आपल्याला पाहाव्या लागतील. गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातून पुढं आलेलं तरुण नेतृत्व आहे. अतिशय फरडे वक्ते आहेत, घणाघाती वक्ते आहेत, प्रभावी वक्ते आहेत. त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी होती. केवळ सांगली जिल्ह्यात, जत तालुक्यात, आटपाडी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा त्यांच्या भाषणांना, त्यांच्या सभांना मोठी गर्दी होती. पुन्हा एकदा मी इथं स्पष्ट करतोय की त्यांच्या त्यांनी जी काही मधल्या काळात वक्तव्य केली किंवा काही भाष्य केलं किंवा कोणावर काही टीका केली त्याचं मी बिलकुल समर्थन करत नाहीये. फक्त मी एका दुसऱ्या पैलूकडे लक्ष वेधतोय आपलं की बहुजनवादी नेतृत्व म्हणून गोपीचंद पडळकर यांचा उदय होतोय का, असा एक सवाल मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवतोय. याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की गोपीचंद पडळकर यांनी आज जरी ते भारतीय जनता पक्षाचे नेते असले, भारतीय जनता पक्षाचे आमदार असले, त्याआधी ते भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेतले नेते होते, आमदार होते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचे ते अतिशय निकटवर्तीय म्हणून आज ओळखले जातात. तसंच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील तसंच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचेही ते निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. परंतु भारतीय जनता पक्षात प्रवेश करायच्या आधी त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षामध्ये सुद्धा काम केलेलं होतं. महादेवराव जानकर साहेब त्या पक्षाचे नेते आहेत आणि त्या पक्षात सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी काम केलेलं होतं. त्यांनी अगदी बारामती मधून सुद्धा निवडणूक लढवलेली होती आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक त्यांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे लढवली होती, हे आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीतर्फे ते सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये उतरलेले होते आणि त्यांच्या विरोधामध्ये त्यावेळेला भारतीय जनता पक्षातर्फे संजय काका पाटील हे दुसऱ्यांदा मैदानात उतरले ते लोकसभेच्या. आणि त्याच वेळेला आजचे जे अपक्ष खासदार आहेत, काँग्रेसचे सहयोगी खासदार आहेत ते विशालदादा पाटील हे त्यावेळेला शेतकरी संघटनेचे उमेदवार म्हणून एकोणीसच्या निवडणुकीत मैदानात उतरले ते. या तिरंगी लढतीमध्ये बहु वंचित बहुजन आघाडीचे नेते म्हणून अतिशय घणाघाती अशी भाषणं गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या सर्व प्रचारकांनी सांगली मतदारसंघामध्ये केलेली होती. आणि त्याचा परिणाम असा झाला की काही अंशानं मतांचं ध्रुवीकरण पण झालेलं होतं, हे शंभर टक्के आहे त्यावेळेला. आणि त्या ध्रुवीकरणाचा परिणाम म्हणून संजय काका पाटील हे त्यावेळेला पुन्हा एकदा सांगली लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. ते त्यावेळेला सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी जवळजवळ तीन लाख मतं सांगली मतदारसंघामध्ये घेतलेली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले, ते त्यांनी एक मतं मात्र तीन लाखाच्या आसपास घेतलेली होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता त्यावेळेला ते जी बहुजनवादी भूमिका मांडत होते त्यावेळेला ते स्पष्टपणे बहुजनवादी, वंचित बहुजनवादी अशी भूमिका मांडत होते. तीच भूमिका आपल्याला असं दिसेल की गेल्या काही महिन्यामध्ये, म्हणजे विशेषतः विधानसभेची निवडणूक सुरू झाल्यापासून झाल्यानंतर, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि नंतर मधल्या काळात जो काही वाद निर्माण झाला तो वाद निर्माण झाल्यानंतर ते पुन्हा वेगवेगळ्या मुलाखती असतील, वेगवेगळ्या सभा असतील, सांगलीतले मेळावे असतील, जतचे मेळावे असतील, अगदी बीडचा मेळावा असेल किंवा अन्य ठिक सर्व महाराष्ट्रातले मेळावे असतील, या ठिकाणी ते एक वेगळी भूमिका मांडतायत आणि त्या भूमिकेमधून ते काही जाती जमातींचा स्पष्टपणे उल्लेख करतायत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी तरी जे त्यांच्या मुलाखती ऐकल्या किंवा त्यांची भाषणं ऐकली त्याच्यामध्ये पहा त्यांनी कुठल्या कुठल्या समाजांचे उल्लेख केलेले आहेत. त्यांनी धनगर समाजाचा उल्लेख केला आहे, तो तर करणारच, ते धनगर समाजातनंच पुढे आलेले आहेत. माळी समाजाचा उल्लेख करतात, वंजारी समाजाचा उल्लेख करतात, साळी, कोळी, बेलदार, रामोशी, नंदीवाले, लमाण, वासुदेव, कडकलक्ष्मी, गोसावी, माकडवाले, कुचिकोरवी, वडार, परीट, बहुरूपी, गोंधळी, लोहार, सुतार, वैदू, डोंबारी, हेळवी, मरियाईचे गाडा नेणारे, घिसाडी, तांबट, घडशी, कुडमुडे जोशी, इतक्या जाती जमातींचा ते उल्लेख करतायत. ह्यातल्या अनेक जाती ह्या भटक्या विमुक्त जमातीच्या वर्गामध्ये येतात. अशा अनेक जातींचा उल्लेख ते आपल्या व्यासपीठावरून उघडपणे करतायत आणि या लोकांना आजपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न मी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारमधून आम्ही करतो आहोत. काही समाजांसाठी महामंडळं स्थापन झालेली आहेत, परंतु केवळ महामंडळ स्थापन होऊन चालणार नाही, तर ह्या काही यातले समाज असे आहेत की ते पालावरती राहतात, भटकत असतात. या लोकांना अद्याप आधार कार्ड सुद्धा अनेकांना मिळालेलं नाही, रेशन कार्ड मिळालेलं नाही. त्यांच्यामध्ये आमदार, खासदार किंवा मंत्री ही तर गोष्टच सोडा, पण अक्षरशः अनेक ह्याच्यामध्ये काही कॉलेजमध्ये सुद्धा गेलेले नाहीत काही व्यक्ती, अशा काही समाज आहेत असं स्पष्टपणे गोपीचंद पडळकर सांगतायत आणि या पद्धतीनं ते मांडणी करतायत. ते ज्या ज्या मुलाखती देत आहेत तिथं तिथं आपल्याला असं दिसेल की ते या पद्धतीनं मांडणी करतायत आणि त्यावरून असं वाटतंय की त्यांच्याकडं भारतीय जनता पक्षानं बहुजन आघाडीचं नेतृत्व सोपवलंय का काय, कारण ते ज्या पद्धतीची भाषा बोलतायत, मी आता काही काही समाज असे सांगितले की ज्यांचा उल्लेख राजकीय व्यासपीठावरून आतापर्यंत कधीच झालेला नाही.
कधीच झालेले नाही. म्हणजे अगदी पंचायत समिती सदस्य किंवा नगरसेवक सुद्धा काही त्या समाजातले झालेले आहेत का नाहीत अशी परिस्थिती आहे. असे अनेक छोटे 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 समाज आहेत की जे अत्यंत गरिबीमध्ये, दारिद्र्यामध्ये, मागासलेपणामध्ये असे जगतायत आणि या समाजाची वकिली जाहीर व्यासपीठावरनं, जाहीर मुलाखतीतून गोपीचंद पडळकर करतायत. यावरून मला माहीत नाही त्यांनी एक पद्धतशीरपणे असा आराखडा ठरवून घेतलेला आहे का की ज्या पद्धतीचं जे वंचित बहुजन आघाडीमध्ये असताना ते ज्या पद्धतीचे भाषा करत होते, ज्या पद्धतीची भाषणं करत होते, ज्या पद्धतीचे मुद्दे मांडत होते, त्याच जवळजवळ पद्धतीचे मुद्दे ते आता भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरून भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून सुद्धा मांडतायत. आणि या निमित्तानं अनेक छोटे छोटे समाज, आता बहुरूपीसारखा समाज किंवा डोंबारी, ते सांगतातच रस्त्यावरती खेळ करतात डोंबारी, घिसाडी, हेळवे जे दुसऱ्याचे भविष्य सांगतात, पिढी पिढ्यान पिढ्यांची माहिती देतात, त्यांचा कोण हे म्हणतात वाली आहे, त्यांना कोण वाली आहे, त्यांना कोण कधी डॉक्टर करणार आहे त्यांच्या समाजामध्ये, त्यांच्या समाजामधला कधी कोण मोठ्या पदावरती जाणार आहे, यांना आपल्याकरता काही राखीव जागा आहेत किंवा आपण मागासवर्गीय आहोत, आपल्याकरता शासनामध्ये काही तरतूद आहे ह्याची सुद्धा माहिती नाही असं पडळकर स्पष्टपणे सांगतात. आणि त्यावरून त्यांची एकूण जी आपण काय म्हणू व्हिजन किंवा थिंकिंग लाईन आहे ती आपल्या लक्षात येते असं दिसतंय. अनेकदा ते थोडीशी काही वेळेला भडक भाषा वापरतात, त्याबद्दल अनेकांचा आक्षेप आहे. त्या भडक भाषेचं काही आपण समर्थन करणार नाही, परंतु ते ज्या पद्धतीनं बहुजन समाज, खरोखर खरा बहुजन समाज असा म्हणून ते सांगतायत, हा खरा बहुजन समाज आहे की जो खेडोपाडी पसरलेला आहे, पाला पालामध्ये राहतोय, रानोमाळ भटकत असतोय, या बहुजन समाजाच्या करता काहीतरी केलं पाहिजे, या बहुजन समाजाचे प्रश्न मांडले पाहिजेत, अशा पद्धतीची रचना गोपीचंद पडळकर हे करतायत. ते अत्यंत प्रभावी वक्ते वक्ते आहेत. त्यांच्या भाषणांना प्रचंड प्रतिसाद मिळतो. सोशल मीडियावरती ते अत्यंत ॲक्टिव्ह आहेत, त्यांचे सगळे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक अत्यंत ॲक्टिव्ह आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ते ज्या पद्धतीचं हे जो सोशल इंजिनिअरिंग म्हणतायत ते स्वतःहून मांडतायत का त्यांना भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं असे काही एक मिशन दिलेलं आहे किंवा एक काम ठरवून दिलेलं आहे, या पद्धतीचं सोशल इंजिनिअरिंग तुम्ही करा, माहीत नाही आपल्याला, परंतु ते करतायत हे निश्चित. या दृष्टीनं मी त्यांच्या ह्या सगळ्या वक्तव्यांकडे, यांच्याकडे फार बारकाईनं गेल्या काही दिवसामध्ये पाहतोय, म्हणून हा मुद्दा मुद्दाम हा विषय मांडायचा माझ्या हा व्हिडिओच्या माध्यमातून म्हणून मी आपल्यासमोर हा मांडलेला आहे. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.